श्री स्वामी समर्थ. तुमचं दोघांचंही या चॅनलमध्ये स्वागत आहे. मला फारच आनंद होत आहे की आज तुम्ही आपला अनुभव आपल्या चॅनलला शेअर करणार आहे. तर ताई, आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल तुमचा अनुभव.
श्री स्वामी समर्थ. मी भाविका ओंकार बाणे.
हम्म.
मला आत्तापर्यंत अनेक अनुभव आलेले आहेत.
हा.
मी मी सुरुवात कुठून झाली ते सांगते की मी स्वामींचं काहीच करत नव्हती.
हा. अच्छा.
जस्ट म्हणजे काही वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार अकरा बाराच्या दरम्यान माझी जी दीदी आहे ती अलिबागला राहते. तिने मला अशी सुट्टी पडलेली म्हणून मला ती तिच्या घरी घे घेऊन गेली की चार दिवस ये राहायला.
हा.
त्यांच्याकडे स्वामींचं ते दोघेही भरपूर करतात आणि त्यांच्याकडे पादुका, फोटो वगैरे स्थान व्यवस्थित असं आहे स्वामींचं.
हम्म हम्म. अच्छा.
हां, तर त्यांनी मला सांगितलं की बस पाया वगैरे पड, पोथी वाचणं चालू असतं, मोठी फ्रेम आहे आणि म्हणजे ते मला कुठेतरी टच झालं एकदम.
हा. हम्म हम्म.
आणि त्या जिजूंनी मला तारक मंत्राचं हे दिलं, तेव्हा पोथी दिली.
बरोबर.
तेव्हा मी घरी येऊन वाचायला लागली.
हम्म.
त्यानंतर मी थोडी डिस्टर्ब होती त्या पिरियडमध्ये दोन हजार बाराला.
अच्छा. हम्म. अच्छा.
त्यानंतर मी वाचत होती वाचत होती. त्यानंतर जे एक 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 तेव्हा नाही पण एक दोन तीन वर्षानंतर जे अनुभव व्हायला चालू झाले ना, ते समजलं नाही की एक नक्की काय आहे.
हम्म हम्म. अच्छा.
हा, त्याच्यानंतर काही दोन हजार पंधरा पंधराच्या दरम्यान एंडिंगलाच असं माझ्या दादाचं लग्न होतं वसईला.
हम्म हम्म. हम्म. अच्छा. हम्म हम्म.
तर वसईला लग्न होतं, लग्न वगैरे आटपलं. माझा भाऊ तेव्हा सहावी सातवीत होता आणि त्याला आम्ही म्हणजे तिथेच लग्नाची पूजा होती, आम्ही सगळे गेलो होतो.
हम्म. हा. हम्म.
आणि सडनली ना त्याच्या भरपूर पोटात दुखायला, तो असा एकदम बारीक वगैरे आहे.
अच्छा.
सडनली त्याच्या पोटात दुखायला लागलं. आम्हाला काही नाही, दुसऱ्या दिवशी त्या दुस तेव्हा थोडं थोडं हलकं दुखत होतं त्याच्या, पण दुसऱ्या दिवशी एकदम सडनली म्हणजे आम्ही तिथे हॉस्पिटलला वगैरे नेलं वसई, पण तिथे काही निदान नाही लागलं.
म्हणजे लग्नाच्याच दिवशी का? अच्छा, दुसऱ्या दिवशी. हा. हा.
आम्ही घरी आलो, पुन्हा डोंबिवलीला आलो.
हम्म.
डोंबिवलीवरून कल्याणला नेलं, काय कावीळचं आहे का, सोनोग्राफीमध्ये काही नाही दाखवत आहे. परत तिथून उठून रात्री पूर्ण तो असा डाऊन झालेला, एकदम असा पोटाने वागतो ना तसा.
हा हा.
तर मग तिथून आम्ही राजावाडी घाटकोपरला तिकडे घेऊन जा, तिथे अगदी म्हणजे काही असं सांगतात ना हे झालं असेल त्याला, तेव्हा आम्ही दोघी पण आई आणि मी घाबरलो तेव्हा.
हम्म. ओके.
तेव्हा तर मी पण लहानच होती, मी पण कॉलेजलाच होती.
हा.
तेव्हा आम्ही आली हे काय चाललंय. नंतर तिथून पुन्हा एक डॉक्टरांकडे नेलं, एक दिशा हॉस्पिटल म्हणून. त्यांनी सांगितलं की त्याच्या पोटामध्ये ना अपेंडिक्स फुटलेला आहे.
ओके.
हां, फुटला आहे म्हणजे चान्सेस भरपूर कमी आहेत वाचण्याचे. आणि मी आणि बाबा आतमध्ये होतो आणि आम्ही दोघेच बहीण भाऊ होतो.
हम्म हम्म.
तेव्हा आम्हाला काही सुधारला.
अच्छा.
आणि घरातून निघताना म्हणजे माझा भाऊ आणि मी आम्ही घरातून निघताना आजोबांच्या इथून घाटकोपरला, तर त्यांना आजोबांना त्याने कधीच तो असं बोलत नाही, तो लहान होता तेव्हा.
हम्म. हम्म हम्म.
तर आजोबा देवाला ना नारळ ठेवा तुम्ही, कदाचित मी माहीत नाही काय होईल माझं, हे तो त्या तेव्हा बोलला.
अच्छा. बापरे.
तेव्हा आम्ही काय एवढं म्हणजे हे नाही घेतला, म्हणजे अरे होईल रे बरं.
हम्म हम्म.
तेव्हा पण तो एकदम वाकून वाकूनच वर गेला हॉस्पिटलला.
हम्म. अच्छा.
हा, आणि त्याच्यानंतर डॉक्टरांनी जेव्हा हे असं सर्व सांगितलं की असं असं झालंय, हे असं म्हणजे होऊ शकत नाही तो रिकवर एवढ्या लवकर.
हा.
तर मग आईला तर आम्ही काहीच सांगितलं नाही. तर ते पस जो पूर्ण पसरला होता, इन्फेक्शन पूर्ण पसरलं होतं आतमध्ये.
बरोबर. हा.
तेव्हा मग आम्हाला सांगितलं तिथे साकीनाक्याला एक हॉस्पिटल आहे, तिथून तो पस पूर्ण त्याने काढला त्याच्यातून.
हम्म हम्म. अच्छा.
म्हणजे असं इंजेक्शनद्वारे तो पस दोन तीन इंजेक्शन मधून तो काढला आणि त्याने तो दाखवायला तो मुंबईला जे हॉस्पिटल आहेत ना तिथे त्यांना बाबांना सांगितलं की तुम्ही घेऊन जा करून.
हम्म हम्म. हम्म हम्म. बरोबर आहे.
पण ह्याच्यानंतर ह्याला ताप वगैरे येता कामा नये. तो वरती चालत वगैरे आला व्यवस्थित ते काढल्याच्या नंतर, पण ताप जर आला तर म्हणजे काही डॉक्टर बोलले की सांगू नाही शकत आम्ही काय होईल, त्याला ताप येऊन देऊ नका.
हम्म. हम्म हम्म. अच्छा.
बस एवढंच. तो झोपला, सलाईन लावून तिथे परत हॉस्पिटलला आणून त्याला परत झोपवला.
हा.
थोड्या वेळाने काहीतरी दुपारी वगैरे असं दुपारी असं एक व्यक्ती आले तिथे असल्फामधलेच.
हा. अच्छा.
त्याच्या डोक्या म्हणजे ते आले ते गिरनारवरून आले, ध्यानी मनी काहीच नाही, गिरनारवरून आणले.
बापरे.
स्वामींची बखर दिली माझ्या हातामध्ये.
हा.
हा, स्वामींची बखर दिली, चार चाफ्याची फुलं दिली.
बापरे.
भावाच्या डोक्यावर हात ठेवला, त्याला सांगितलं तुला काही होणार नाही.
हम्म. हम्म.
बोलतो तू शांत हो. तो शांत हो जेव्हा त्याला बोलले ना तेव्हाच तो जो झोपला ना दादा, मी खोटं नाही सांगत, तो डायरेक्ट तो सकाळी उठला पूर्ण थंडगार अंग.
हम्म. हम्म.
जेव्हा जेव्हा सिस्टर टेस्ट करायला आली ना तेव्हा तेव्हा तो एकदम थंडगार नॉर्मल. आणि जे पुढे डॉक्टरांनी सांगितलेलं की त्याचं ते ऑपरेशन वगैरे करायला लागेल, डॉक्टरांनी दोन दिवसामध्ये घरी सोडलं त्याला.
महाराजांचीच लीला. बापरे.
फक्त खरंच.
अशक्य ही शक्य करतात.
आणि नंतर त्या दादाने एवढं सांगितलं की जी बखर आहे आणि ही फुलं, बखर तू तुझ्याकडेच ठेव.
हम्म.
ते तीर्थ तिथलं गिरनार पर्वतचं तीर्थ त्याला तेव्हा पियाला दिलं, त्याला दिलं मला आणि आई. फक्त ही बखर घेऊन जा, नारळ आणि दोन चाफ्याची फुलं. तिथे जवळच मठ आहे, तेव्हा मला तो मठही माहित नव्हता.
हम्म. हम्म.
असल्फाला एक छोटा मठ आहे तिथे.
अच्छा.
हा, तर तिथे घेऊन जा.
हम्म.
आम्ही विचारत वगैरे गेलो, आई आणि मी संध्याकाळीच लगेच गेलो आणि तिथे चाफ्याची फुलं नारळ वगैरे ठेवली, ती बखर पुन्हा घेतली आणि घरी आलो.
हम्म. हम्म.
दोन दिवसांनी डॉक्टरांनी सांगितलं ह्याला आता तो ओके झाला, सगळे रिपोर्ट नॉर्मल आले, काहीच करायची गरज नाही. त्या दिवसापासून आज तागायत तो एकदम स्वामी कृपेने व्यवस्थित आहे आणि स्वामी सेवेत आहे.
अच्छा. व्यवस्थित. वा.
म्हणजे या सगळ्या गोष्टी
हा सर्वात पहिला अनुभव आमचा.
बरोबर. आणि या सगळ्या गोष्टीच्या मागे महाराजांचंच सगळ्या गोष्टी असतात. ही लीला महाराजांचीच आहे. महाराजच या गोष्टी घडवत असतात, जेणेकरून आपण त्यांच्याकडे सेवेला सेवेसाठी ते सेवा आपल्याकडून ते करून घेत असतात. तर मला एक विचारायचं होतं की या सगळ्या प्रवासामध्ये ज्या दिवशी म्हणजे ते व्यक्ती जो आला होता, जो ज्यांनी तुम्हाला ते पुस्तक बखर दिलं आणि चाफ्याचं फूल दिलं, हे सगळं महाराजांच्या कृपेने झालं.
हम्म. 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 वा.
त्या टायमाला तुमची स्थिती काय होती, म्हणजे तुम्हाला काय वाटलं?
काहीच म्हणजे आम्ही दोघी एकमेकींकडे बघून ब्लँकच झालो ना, म्हणजे काहीच म्हणजे एवढं आम्ही स्वामींचं करत नव्हतं.
हम्म.
श्री स्वामी समर्थ हे नाव मी घेत होती, पण एवढं मी आत्ता जे मी सतत उठता बसता जाताना काही असेल तरी क्षणाक्षणाला जे स्वामी स्वामी करते ते तेव्हा करत काहीच नव्हते.
बरोबर.
पण त्यांनी जे माझ्या आयुष्यामध्ये अशा पद्धतीने आले आणि माझे डोळे खोललेत ना, त्याच्यानंतर जे मला त्याने अनुभव द्यायला चालू केले ते आज सगळ्यात ते देतातच आहेत.
अच्छा. वा. महाराजांची भक्ती मिळणं हे भाग्य लागतं आणि आपल्याला ही भक्ती मिळाली हे आपलं भाग्य. आणि दुसरा अनुभव तुम्ही कुठला शेअर करणार?
दुसरा अनुभव असा की दोन हजार सोळाला मी गुरुपौर्णिमा होती, मी घरातून जस्ट निघाले कॉलेजला जाण्यासाठी आणि आईने मला सांगितलं, अच्छा इथे मठात जाणार आहेस तर मठातून येताना ना फुल की चाफ्याचं फुल आणि गजरा असं काय भेटलं तर घेऊन ये.
हम्म. बरोबर.
हा, तर मी म्हणली हा ठीक आहे, पण म्हटलं तिथे गेल्यावर म्हटलं जेव्हा आपण प्रसाद किंवा काय अर्पण करतो ना त्याच्यानंतरच आपल्याला ते भेटतं.
मिळतं.
हे मी तिला बोलून मी सहज निघून गेली, कारण माझ्याकडे काहीच पैसे नव्हते. मी चालत जायची चालत यायची तेव्हा.
हम्म.
आणि मी सहज मग तिथून मी गेली, म्हटलं नाही, म्हटलं काय जाऊ दे पैसे नाही आहेत, आपण पाया पडून तरी म्हटलं गुरुपौर्णिमेला आपण घरी जाऊ. तर बरीच लाईन होती, तरी मी आईला तिथून फोन केला, आई म्हटलं लाईन बरीच आहे, काय करू, येऊ की थांबू?
हम्म. हम्म.
म्हटलं थांबते थोडा वेळ. आणि म्हटलं बोलते घेतलं का काही? म्हटलं माझ्याकडे पैसे नाही, दहा रुपये होते, मी त्याचं गुलाबाचं फुल घेतलं.
बरोबर.
हा, आणि तिथून मी अशी शांत उभी आहे लाईनीमध्ये, एक ना अचानक मधूनच एक बाई आली.
हम्म. अच्छा.
एवढा तेज ना त्यांच्या चेहऱ्यावर, आजपर्यंत मी चेहरा विसरणार नाही, त्या बाई मला कधी दिसल्या नाही.
हा. ओके.
तेज, एवढी प्लेट होती, हा, त्याच्यामध्ये एक डझन केळी वगैरे असतील, त्याच्यामध्ये गजरा, फुलं, प्रसाद होता, फुटाणे होते, एवढं.
हा.
आणि एवढ्या गर्दीमध्ये त्यांनी माझ्याच हातात का द्यावं? मी मला तेव्हा काहीच नाही, मला मी ह्या ह्याच्यातच नव्हती. मी घेतलं, मला बोलते मला ना मुलाला शाळेत सोडायला मला खूप लेट झालाय, तू घेऊन स्वामींना अर्पण कर.
बरोबर. हम्म. हे म्हणजे कुठली वेळ असेल साधारण, किती वाजताची सकाळ?
एक साडेबारा बारा न दुपारची वेळ.
ओके ओके.
हा, डोंबिवली मधला मठ.
हे डोंबिवलीमधलं मठ आहे का? ओके, अच्छा.
मी लाईनीत उभी आहे तिथे आणि माझ्या डोक्यामध्ये हेच चालू आहे सतत.
हा हा
आईने सांगितलं हे असं फुल पाहिजे, आणि मी आईला बोलले माझ्याकडे पैसे नाहीत, तरी ती मला परत एकदा फोनवर बोलते आणि मी तिला सांगते की माझ्याकडे दहा रुपयाचं, मी दहा रुपयाचं गुलाबाचं फुल घेतलंय हे, आणि तिथे असं असं होतं करून.
हा हा मग हा
तर मी म्हणली ठीक आहे. आणि त्यांनी जे सडनली माझ्या हातामध्ये दिलं, म्हणली ठीक आहे मी अर्पण करते.
हा
म्हटलं तुम्ही किती वेळात याल? मी म्हटलं तुम्हाला आणून परत देते प्रसाद तुमचा.
हम्म हम्म हम्म
हा तू अर्पण कर. आणि आणि त्यानंतर मी जेव्हा बाहेर सगळं घेऊन आली, मला ह्या काय दिसल्या नाही, तरी मी तिथे उभी होती किती वेळ,
हम्म. बापरे.
कुठेच नाही दिसल्या. त्याच्यामध्ये गजरा, चाफ्याची फुलं, त्याच्यामध्ये प्रसाद, सर्व काही होतं. आणि तसं घेऊन मी घरी गेली, कारण दिसलाच नाही मला. आणि ते तेज होतं ना, मी घरी येऊन स्वतः थोडा वेळ हडबडली की म्हटलं हे नक्की आई काय होतं, म्हटलं हे असं. आई बोलते तुला स्वामींनी साक्षात दर्शन दिलं, तू बोललीस ना की काय नाही, बोलते पैसे लागतात वगैरे, ह्यासाठी पैसे नाही लागत, त्यांनी स्वतः तुला प्रसाद दिला.
हम्म हम्म. ते प्रत्यक्ष आले आणि तुम्हाला हे सगळं दिलं, म्हणजे भक्ताची किती काळजी घेतात.
दिलं घेतात
मना तुम्ही फक्त इच्छा करा की बाबा इच्छा प्रकट करा आणि मनापासून भक्ती करा, पण खरंच ते तुमच्यासाठी येतात आणि ते तुमचं रक्षण.
देतात.
म्हणजे महाराजांनी इवन देह विसर्जन करताना देखील जे त्यांचे श्लोक आहे ते म्हणाले, अनन्य चिंतयंतोमा ये जना पर्युपासते तेषाभियुक्तानम योगक्षेम वहम्यहम.
हो. हम्म.
म्हणजे जो माझी अनन्य भावानी भक्ती करतो त्याचं योगक्षेम ते स्वतः चालवतात.
चालवतात.
आणि या अनुभवावरूनच आपल्याला कळतंय की ते खरंच आपला योगक्षेम आणि प्रत्येक गोष्ट ते चालवून घेऊन जातात पुढपर्यंत.
हो. आयुष्यात आलेला स्वामी अनुभव तिसरा की असा की मी आमचा दोघांचा पहिल्यापासून आम्ही होतो एकत्र, दोन हजार दहा पासून रिलेशन मध्ये होतो.
अच्छा. हम्म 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 हम्म
पण जेव्हा आम्ही लग्नाचा विषय काढायचो तेव्हा काहीतरी असं घडायचं की एका पॉइंटला असं झालं दहा वर्षानंतर हे लग्नच होऊ शकत नाही.
हम्म. अच्छा.
हम्म. आणि त्याच्यानंतर मग पत्रिकेचं पण झालं थोडं, पण माझे बाबा खूप म्हणजे असे थोडेसे आहे रागीट स्वभावाचे.
पत्रिका बघित. हा. ओके. हा हा.
ते म्हणजे ह्याच्याशी पहिलं खूप चांगले बोलायचे आणि त्याच्यानंतर बोलायचे म्हणजे बंद झाले पूर्णपणे.
हम्म. अच्छा, ओके.
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी सांगितलं की नाहीच होऊ शकत लग्न हे.
हम्म.
आणि मी स्वामींच्या आम्ही मठामध्ये गेलो, मीठबंदरचा ठाण्यातला मठ आहे ना कोपरीचा, हा मी ऑफिसमधून सुटायची, तो घ्यायला यायचा, तर मग आम्ही तिथेच सतत जायला लागलो थोडा थोडा वेळाने, म्हणजे तेव्हा जास्तच जायला लागलो.
कोपरीचा, हा. अच्छा. हो हो हो.
आणि त्याच्यानंतर नाही का आम्हाला आजोबा दिसले तिथे.
अच्छा.
हा, आणि तेव्हा हा पिरियड होता की नाही होणार आहे आपलं लग्न, हाच पिरियड चालू होता.
हम्म हम्म.
पण आम्ही आहे ना एक ठाम निश्चय केला की आता आपल्याला या डिसेंबरमध्ये आपल्याला लग्न करायचं आहे.
हेड हेडक्वार्टरला सांगितलं स्वामींना.
नारळ घेतला, हा नारळ घेतला चढी खडी साखर घेतली, दोघांनी पण तिथे नेऊन स्वामींच्या मठामध्ये दिलं.
हा. हा. <laughs> वा.
हा,
आणि आम्ही ॲक्च्युली तिथे गेलो मठामध्ये, स- नैवेद्य वगैरे ठेवला आम्ही सगळं आणि तिथून आम्ही निघालो.
हा. हा.
आम्ही सर्व स्वामींना सांगितलं की आम- असंच आहे, आम्ही ठरवलं आहे, संकल्प केला आहे, तुम्ही आमच्या बरोबर सोबत असा म्हणून.
हा. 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 हा.
त्यानंतर आम्ही निघालो. आम्ही निघता निघता हिला एक बोललो मी, मी स्वतः बघितलं का बाबा आजोबांना, त्यांना बोललो की हिला बोललो की म्हटलं बघ ते आजोबांना असं वेगळेच वाटतात म्हटलं. आणि असे ते स्वामी कसे जरा अ, मस्करी करायचे, असे टिंगल करायचे, कोणातरी ओरडायचे.
अच्छा. हा. बरोबर बरोबर.
तर अ, ते मी कसं त्यांच्या नजरा नजर भिडवते ती. मी बोलते, ते मला बोलतात काय रे चाललास काय, या
हा. अच्छा.
डायरेक्ट
भाषेमध्ये बोलले. तर मी बोललो हो बाबा, म्हटलं झालं दर्शन, म्हटलं चाललो, जा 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 असं बोलले.
हम्म.
म्हणून आम्ही तिथून निघालो बाईकवर, आम्ही लोक पुढे आलो.
हम्म. हम्म.
आणि पुढे गेल्यानंतर मला असं काही मला कचकचला मिळालं, नको म्हटलं आपण पाया पडूया म्हटलं त्यांच्या.
पाया पड
म्हणून आम्ही हिला बोललो, म्हटलं चला आपण परत जाऊया. पण ते आमच्या वाटेने येत होते परत चालत.
हा.
मी गेलो, आम्ही बाईक फिरवली, युटर्न मारला, थांबवली. त्यांना बाबा म्हटलं बाबा माहीत नाही काय, पण मला तुमच्या पाया पडायचं आहे म्हणा.
हा. हा.
तर आम्ही पाया पायावर पडलो. होतं जे ठरवलं आहेस ते होईल.
होईल.
अरे बाप, अरे वा.
हा, एवढंच होतं बोलले, जे ठरवलं आहेस ते होईल.
वा वा.
तडतड तडतड निघून गेले, डोक्यात दोघांच्या डोक्यावर हात ठेवला, तडतड निघून गेले.
आणि चला जा जा.
दोन महिने आमचा डिसेंबरला, सहा डिसेंबरला आमच्या लग्नाची तारीख ठरली ठरली आणि आम्ही स्वामींना हेही सांगितलेलं, माझे बाबा रेडी नाहीयेत, मी माझ्या आमच्या ह्याच्यावर मी लग्न करणार आहे, माझे जे तुटपुंजी मी काय पैसे साठवलेत त्याच्यावर मी पंचवीस माणसाचा हॉल घेऊन मी लग्न करणार होती इथे ठाण्यामध्ये.
वा. हम्म. बरोबर आहे. हा. छान. अच्छा.
मला काहीच माहित नाही मी कसं करणार आहे, माझ्यासाठी किती माणसं येणार आहेत, माझ्याकडे मी आर्थिक परिस्थिती माझी अत्यंत म्हटलं बिकट आहे.
हम्म.
आणि म्हटलं मेन म्हणजे माझे वडील माझ्या हळदीपासून माझ्या सगळ्या कार्यविधीपासून जे लग्नाचे मंगलविधी असतात त्याच्यात ते पाहिजेत.
बरोबर आहे.
मी सगळं लाइटिंग वगैरे मी स्वतः करायला घेतली. हम्म आणि त्याच्यानंतर मी हे दिलं, म्हणजे पैसे ह्याला दे त्याला दे.
हम्म हम्म हम्म.
आईला म्हटलं बघ मी लिहून ठेवते, मी इकडून जेव्हा जाईन तेव्हा मी इथे लिहून ठेवलं डायरीमध्ये कोणाचे किती पैसे द्यायचे, एवढं मी म्हणजे सामान आणण्यापासून सगळं.
हम्म.
आणि काय माहिती हे आले दुपारी बाबा घरी, मी मेहंदी काढली, असं एकदम घरगुती.
हम्म. हम्म.
हा, मी मेहंदी वगैरे काढली आणि त्यांना काय वाटलं काय माहिती, ते आले, त्यांच्या डोळ्यात थोडंसं आलं पाणी की ही स्वतःच आपलं करते, आपल्याकडे एक रुपया मागितला नाही, साडी मागितली नाही, काही नाही.
हा. हम्म हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी ना स्वतः लाइटिंग वगैरे लावायला घेतली, मित्रांना बोलवलं, लाइटिंग लावून घेतली. दुसऱ्या दिवशी एकदम एकदम खुश, कारण की ते मला दोन दिवस आधी बोलतात तू जे कपडे वगैरे आणलेत लग्नात मी घालणार नाही, मी बसणार नाही.
हम्म.
म्हणाली ठीक आहे नका बसू म्हटलं, मी आणले आहेत. आई बोलली तू ठेवून दे म्हणून, नको घालू दे त्यांना, तू काय आता विषय वाढवू नको. दुसऱ्या दिवशी आले, ते बसले, हळदीला पण सगळ्या विधी, नवग्रह विधी, सगळ्या विधीला स्वतःहून बसले, स्वतः जवळ घेतलं मला, रडले तिथे अक्षरशः.
लग्नाला पण स्वतः आले, सगळ्या विधी झाल्या. आमचं जसं आपल्याला वैदिक पद्धतीने लग्न असतं तसं आमचं स्वामी कृपेने आमचं लग्न पण झालं.
वा.
हा एक आमचा अनुभव होता.
साहेबांचा आदेश झाल्यावरती सगळ्या गोष्टी वितळतात आणि समोर येतात. नाही वा, फारच सुंदर वाटला तुमचा हा अनुभव ऐकून. अं, ताई खूप खूप दादा धन्यवाद. आज अं, स्वामींच्या कृपेने आज हा अनुभव आम्हाला शेअर केला. आणि मित्रांनो, मी खरंच अं, तुम्हाला देखील सांगतो, तुम्हाला देखील महाराजांचा अनुभव आला असेल तर नक्कीच तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवरती कॉल करा, अं, अनुभव शेअर करा, जेणेकरून महाराजांचा भक्तीचा प्रचार वाढेल व पाली जिल्हा रायगड इथे आपण महाराजांचा मठ स्थापन करण्याचा जो संकल्प केला आहे त्या त्या सेवेबद्दल देखील तुम्हाला विचारायचं असेल तर माझ्या दिलेल्या नंबरवरती कॉल करा. नवीन अनुभव घेऊन येईपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.